माणसाविषयी बोलणार आहे. तो राजा नाही पण मातीचा सम्राट आहे. तो सिंहासनावर बसत नाही पण मातीत उभा राहून अख्खं जग पोसतो. तो म्हणजे आपला शेतकरी. नमस्कार, माझे नाव दिव्या संतोष शिंदे. मी इयत्ता दहावी मध्ये शिकत आहे. फाटके तुटके नशीब घेऊन अख्ख्या जगाला कपडे पुरवणाऱ्या माझ्या या शेतकऱ्याला त्रिवार वंदन. माझ्या राष्ट्रध्वजाला वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. भिकारी दारू विकणारे ते करोडपती आणि संपूर्ण जगाचा पोट भरणारा तो शेतकरी, तो का बरं उपाशी? तर खरंच भारताला शेतकरी जगवायचे असेल तर आपण शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिले पाहिजे. माझा शेतकरी माझ्या शेतात घाम गाळून कष्ट करत आहे. घाम गाळून कष्ट करत असताना आत्महत्याही करत आहे. राब राब राबून शेत सारं कसतो, बाजार भावात मात्र तो फसतो, तरी तो हार मानत नसतो, कारण बाप हा बाप असतो. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. आपल्या भारतातील प्रमुख व्यवसाय हा शेती आहे. आपल्या शेतकऱ्याला अन्नदाता म्हणून ओळखले जाते. ऊन वारा पाऊस धारा अंगावर झेलून जीवाची समस्या ओढणारा माझा हा शेतकरी इमानाने काळ्या मातीच्या सेवेत रुजू झाला आहे. जगा मेळा साखर काळी उसाची पाचट. जगातील सर्व नर नाऱ्यांची भूक भागवण्यासाठी गुरं राखणारा कृष्णही जागा होतो. स्वतःच्या घरात अंधार करून दुसऱ्याच्या घरात प्रकाश निर्माण करण्यासाठी पणतीची वात तयार करतो. अहो, पणतीची वात तयार करण्यासाठी कापसाची लागवड करतो. स्वतःचे मूल बाळ उपाशी ठेवून दुसऱ्यांची लेकरे सुपोषित व्हावी म्हणून भाजीपाला पिकवतो. इतरांच्या मनमानीपुढे स्वतःच्या स्वप्नांची राख रांगोळी करतो. स्वतःच्या घराची राख रांगोळी करतो आणि ताजमहाल तयार करतो. अर्थशास्त्रज्ञ असे म्हणतात की व्यापारी लोकांमुळे देश चालतो, परंतु लॉकडाऊनमुळे समजले की जेव्हा शेतात नांगर चालतो तेव्हा देश चालतो. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बघितला तर छत्रपती शिवाजी महाराजांकडे पैसा होता? अजिबात नाही. त्यांच्याकडे घोडे हत्ती होते? अजिबात नाही. त्यांच्याकडे सैन्य होतं? अजिबात नाही. छत्रपती शिवाजी महाराजांकडे त्या काळातले सैनिक होते, शेतकरी होते. शिवाजी महाराजांना समजले की हे शेतकरी शेतात नांगर चालू शकतात तर हे शेतकरी वेळ पडले तर तलवारी चालू शकतात. म्हणून शिवाजी महाराजांनी त्या काळातल्या शेतकऱ्यांसोबत स्वराज्य स्थापन केले. येता काळ असा असणार आहे, माझा शब्द नीट लक्षात घ्या. येता काळ असा असणार आहे की जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती हा शेतकरी असणार आहे. जेव्हा मर्सडीज बेंज लिमिटेड एडिशन गाडी काढेल, ती गाडी घेणारा माझा शेतकरी असणार आहे. कारण या जगात सर्व काही मिळणार आहे पण प्युअर अन्न मिळणार नाही आणि ते अन्न देणारा माझा शेतकरी असणार आहे. फक्त ते अन्न देण्यासाठी जमिनीत ठेवा, नाही तर परत व्यापाऱ्याच्या शेतात जाऊन शेती करावी लागेल. फक्त संयम ठेवा. सरकारी अधिकाऱ्यांना थंडी वाजते म्हणून त्यांचा ऑफिसचा टायमिंग दहा वाजता, बँकेचा टायमिंग साडे दहा वाजता, कोर्टाचा टायमिंग मात्र अकरा वाजता. आता तुम्हीच सांगा, आम्हा शेतकऱ्यांना वावरात पाणी सोडायला जायचं असेल तर तुम्ही आम्हाला लाईटीचा टायमिंग रात्रीच्या बारा ते सकाळी सहा वाजेपर्यंत देता. आता तुम्हीच सांगा, आम्हाला काही थंडी वाजत नाही का? जो पाण्याने आंघोळ करतो तो फक्त पोशाख बदलू शकतो, पण जो घामाने आंघोळ करतो तो अख्खा इतिहास बदलू शकतो. तो म्हणजे आपला शेतकरी. तो म्हणजे आपला शेतकरी. जाता जाता एवढंच सांगते, तो कष्ट करतो तो कधी उपाशी राहत नाही, तो प्रयत्न करतो तो कधीच खचत नाही. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते.